माझं वय 24 वर्ष आहे. मात्र माझ्या घरच्यांनी पैशासाठी आणि जमिनीसाठी माझं लग्न एका 55 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लावून दिलं होतं. ही गोष्ट आहे 10 वर्षापूर्वीची. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे. माझ्या घरामध्ये मी आणि माझे आई-वडील आणि माझा एक छोटा भाऊ असे आम्ही चौघेजण राहत होतो. तसं आमचं कुटुंब खूपच छोटं होतं. माझे वडील हे हमालीचे काम करायचे आणि त्यामध्ये आमच्या घरातलं सर्व खर्च चालत असे. सोबत माझ्या शिक्षणाचाही खर्च तेच बघत असत. मला मात्र खूप वाईट वाटायचं, कारण मला असं वाटायचं की माझ्या शिक्षणासाठी लागणारे पैसे हे मी स्वतः कमवावे. त्यामुळे मी सुट्टीमध्ये कामाला वगैरे जात असायचे. मात्र एरवी माझ्याकडे पैसे येत नसायचे. आता मी नुकतीच 10वी पास झाले होते. मला मार्कही चांगले पडले होते. मला 11वीला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं. माझी आई म्हणाली, तू आता शिक्षण बास कर आणि घरातच काम वगैरे कर. मी कसंबसं आई आणि वडिलांना दोघांनाही समजावलं आणि मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तिथून पुढं मी सर्व खर्च माझा स्वतःच करत होते. मी कधीच घरामध्ये एक रुपयाही मागितला नाही. कसेबसे मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि आत्ता मी एका नोकरीच्या शोधात होते. मात्र त्याच वेळेस मला पाहण्यासाठी मुलं येऊ लागली होती. माझ्या आईने माझ्या लग्नासाठी घाई केली होती. मी आईला विचारले तर आई म्हणाली, अगं मुली, तू आता लग्नाच्या वयाची झाली आहेस आणि आता तुला लग्न करायला हवं. नोकरी करून तू काय करणार आहेस? मी आईला खूप समजावून सांगितलं. नाही, आई स्वतःच मला सरळ म्हणाली, अगं तू एक मुलगी आहेस आणि तू जर नोकरी करत राहिलीस तर पुढं तुझं कसं होईल? तू लग्न करून घे. जर नवऱ्याने सांगितलं तर तू तुझ्या इच्छेने तुला पुढे जे करायचे ते कर, मात्र आमची जबाबदारी आम्हाला पूर्ण करू दे. असं म्हणून आईने मला लग्नासाठी तयार केलं. मला मात्र इतक्यात लग्न करायचं नव्हतं. मात्र यामध्ये एक गोष्ट आहे की जी आई आहे ती माझी सख्खी आई नाही. ती माझी सावत्र आई होती आणि म्हणूनच ती माझ्या लग्नाच्या मागे लागली असावी असा मला संशय पण आला आणि हा संशय माझा खरंच ठरला. तो त्या दिवशी तिने माझ्यासाठी एक म्हातारा माणसाला घेऊन आली होती. माझ्या वडिलांना मी बोलले तर ते म्हणाले, हे बघ, आतापर्यंत तुझं सर्व गरिबीमध्येच गेलं आहे. इथून पुढे तरी तुला सुख मिळावं आणि तुला जे हवं त्या गोष्टी तुला मिळतील म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला आहे. मी मात्र त्यांना समजावत राहिले.
मला लग्न करायचं आहे, भलेही मी गरीब राहीन, परंतु मला एका म्हाताऱ्यासोबत लग्न करायचं नव्हतं. मला त्याच्यासोबत काहीच करायचं नाही. तुम्ही माझ्यावरती ही जबरदस्ती करू नका. मी असं म्हटल्यानंतर माझी सावत्र आई म्हणाली, हे बघ अगं, तुझ्याशी लग्न करण्यासाठी आम्ही त्या म्हाताऱ्याकडूनच 5 लाख रुपये घेतले आहेत आणि ते 5 लाख रुपये उद्या आम्हालाही काहीतरी करण्यासाठी उपयोगाला येतीलच. तसेही तुझाही त्याच्यासोबत लग्न करून चांगलंच होईल. तूही पैशामध्ये खेळशील, तुला जे हवं आहे त्या गोष्टी तो घेईल. या सर्व गोष्टी फक्त पैशासाठी चालू होत्या. माझ्या मात्र मनाचा कोणीच विचार करत नव्हतं. माझ्या घरातल्यांनी पैसे देखील घेतले होते. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय राहिला नव्हता. मी त्या म्हाताऱ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाले. माझे मन वाटत नव्हतं. म्हातारा 55 वर्षाचा होता आणि मी मात्र 25 वर्षाची तरुणी. हा मेळ कुठे जमत नव्हता. मात्र शेवटी पैसा सर्व गोष्टी करायला भाग पाडतोय. तेच झालं. माझ्या घरातल्यांनी त्या 55 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत माझं लग्न लावून दिलं. माझ्या बाबतीत अनेकदा अशा गोष्टी घडायच्या ज्या खरंच माझ्या मनाविरुद्ध होत्या आणि माझं नशीबच खूप वाईट आहे असं मला वाटायचं. परंतु मी 55 वर्षाचं वय असलेल्या म्हाताऱ्यासोबत लग्न करून सुखी राहू कशी शकते हा मला प्रश्न पडला होता. मात्र मी आता त्याच्यासोबत लग्न केलं होतं. लग्न करून म्हातारा त्याच्या गावी मला घेऊन गेला होता. त्यानंतर 55 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत मला आयुष्य काढायचं होतं. कुठल्या तोंडाने सांगणार होते की माझा नवरा हा 55 वर्षाचा एक म्हातारा आहे. बरेही त्याच्याकडे पैसा भरपूर होता, पण तो मला शोभत नाही या गोष्टी मला कायम कट करत होत्या. लग्नानंतरची आमची पहिली रात्र होती. तो अनुभव फारच वेगळा होता. लग्नानंतरच्या पहिल्या रात्री मला खूपच भीती वाटत होती. मात्र म्हातारा फुल्ल तयारीत होता. रात्री म्हातारा हा रूममध्ये आला आणि त्याने मला साडी काढायला लावली. मी मात्र खूपच घाबरले आणि त्याने मला मात्र तिथेच बेडवरती झोपायला सांगितलं. मला वाटलं काय करेल हा म्हातारा, पण त्याने चांगलीच माझी पाडली. मागून माझे सर्व कपडे काढले आणि जोरजोराने मारू लागला. खूपच जोशात होता तो. तो माझी मारत होता आणि मला सहन होत नव्हतं. माझी ती पूर्णच फाटली होती आणि लाल झाली होती. काही वेळाने म्हाताऱ्याने मला त्याच्या अंगावरती बसायला सांगितलं आणि नंतर उड्या मार म्हणाला. मी सुद्धा गरम झाले होते. मी पण उड्या मारायला चालू केलं. काही वेळाने म्हाताऱ्याने मला पूर्ण ओळखलं होतं आणि नंतर त्याने जीव सोडला. ही गोष्ट मला सकाळ सकाळी कळाली. शेजारी टेबलवरती कसल्या तरी गोळ्या होत्या. म्हाताऱ्याने त्या खाऊन माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी केल्या होत्या. म्हणूनच म्हातारा हा आज या जगात नव्हता. मात्र मी त्याच्या बाळाची आई होणार होते हे मला माहिती होतं. माझ्याकडे कोणताच पर्याय नव्हता.
मात्र माझा नवरा गेल्यानंतर मी त्याच्या सर्व प्रॉपर्टी मला मिळाली. आता मी श्रीमंत झाले होते. त्याचे सर्व पैसे, जमीन हे सर्व गोष्टी माझ्या नावावरती झाल्या. त्यानंतर मात्र माझ्या आईने लगेच मला पैशासाठी त्रास द्यायला सुरू केला. म्हणाली, आम्ही तुझे एवढे चांगलं केलं, अशा म्हाताऱ्यासोबत लग्न केलं, तोही तुला एका रात्रीतच सोडून गेला. मात्र त्याच्या पैशावर आता तुझा अधिकार आहे, त्यातील अर्धे पैसे आम्हालाही दे. मी मात्र त्यातील एक रुपयाही त्यांना द्यायला तयार नव्हते, कारण त्यांनी एकतर माझं कसलाही विचार केला नव्हता. माझे लग्न एका 55 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लावून दिलं होतं आणि आता नंतर ते त्या पैशाच्याही मागे लागले होते. मला तेच पैसे माझ्या होणाऱ्या मुलासाठी ठेवायचे होते आणि मी मात्र आता लग्न करायचं नाही असा निर्णय घेतला होता. मला कधीही तो पैसा संपणार नाही एवढा पैसा होता, जमीनही होती. त्यामुळेच मी आता माझ्या मुलासाठीच जगायचं असं निर्णय घेतला होता. मात्र माझ्या घरातल्यांनी मला त्रास द्यायचा काही बंद केला नाही. शेवटी मी तुमच्यावरती तक्रार करीन अशी धमकी दिल्यानंतर माझ्या सावत्र आईने माझ्याशी बोलणं सोडून दिलं. जी आई स्वतःच्या मुलीचं लग्न पैशासाठी एका म्हाताऱ्यासोबत करते ती आई काय कामाची. त्यामुळेच मी तिच्याशी कसलाही नातं ठेवलं नाही. मी बरोबर केलं की चुकीचं हे मला माहीत नाही, परंतु माझ्यासोबत जे घडलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि माझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत त्या सावत्र आईच्या त्रासाला कंटाळलेले आहेत, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, होणाऱ्या गोष्टी चांगल्या किंवा वाईट होतील, त्यांना आपापल्याला तोंड द्यावं लागेल आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला खंबीरपणे करावं लागेल. त्याच गोष्टी डोक्यात ठेवून चालावं. शेवटी सर्व आपल्या नशिबाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे माझ्यावरती आलेली ही वाईट वेळ मी कशा पद्धतीने त्याला सामोरे गेले ही मी तुम्हाला सांगितली. धन्यवाद.